हरीपुरा या गावात तू नेहमी माझ्याशी विनाकारण वाद घालतो अशा बोलल्याच्या कारणावरून 49 वर्षीय इस्माला एकाने शिवीगाळ करून मारहाण केली आणि वीट लांबून त्याला मारून फेकली. त्यात त्याच्या गुडघ्याच्या वर लागून दुखापत झाली. ही घटना दिनांक 30 जून 2024 रोजी sakali 11 वाजता घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात दिनांक 17 JULY बुधवार रोजी sakali 10 वाजून 29 मिनिटाला एकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हरीपुरा या गावात संजय मुस्तफा तडवी व 49 वर्ष हे आपल्या घरासमोर होते व त्यांनी इतबार सरफराज तडवी याला सांगितले की तू माझ्याशी विनाकारण वाद घालत आहे. तेव्हा अशा बोलल्याच्या रागातून इतबार तडवी याने संजय तडवी यांना शिवीगाळ करून मारहाण केली. तसेच रस्त्यावर पडलेली वीट त्यांना मारून फेकली. त्यामध्ये त्यांच्या पायाच्या गुडघ्याच्या वर लागून जखम झाली आणि तेथे शस्त्रक्रिया देखील करावी लागली. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात संजय तडवी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून इतबार तडवी याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश सानप करीत आहे.